SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये जनावरांना लाळ खुरकतवरील लसीचा तुटवडा, पशुपालकांची चिंता वाढली. SANGLI च्या जत तालुक्यात पशुसंवर्धन विभागामार्फत जनावरांना लाळ खुरकत, फऱ्या या रोगांवरील लस प्रत्येक वर्षी देण्यात येते. साधारणतः ऑक्टोबर महिन्यात लाळ खुरकत रोगावरील लस जनावरांना देणे गरजेचे आहे. मात्र यावर्षी लसीचा पुरवठाच राज्य शासनाकडून झालेला नाही, त्यामुळे पशुपालकांची चिंता वाढली. खिलार जनावरांसाठी आणि माडग्याळ जातीच्या मेंढ्यांसाठी जत तालुका प्रसिद्ध आहे. शेतीला जोड व्यवसाय म्हणून तालुक्यातील पशुधन गाई, म्हशी, शेळ्या, बैल, मेंढ्या हा पशुपालन व्यवसाय केला जातो. आर्थिक व्यवस्था पशुवर आधारित येथील बनलेली आहे. येथे पै पशुवैद्यकीय दवाखाने तेवीस आहेत. दूध दरात सातत्याने चढउतार आणि पशुखाद्याचे वाढणारे दर, गंभीर दुष्काळी परिस्थिती यामुळेच या अगोदर पशुपालक चिंतेत आहेतच. अशातच लाळ खुरकत रोगाची प्रतिबंधक लस उपलब्ध नाही. लस उपलब्ध होण्यास अजूनही आठ दहा दिवस लागतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. लाळ खुरकत आजार संसर्गजन्य आहे. रोगाचा प्रसार वेगाने होतो. गोठ्यातील संपर्कात आलेल्या सर्व जनावरांना या रोगाची लागण होऊ शकते. Bureau report, S B N Marathi, Sangli.